चांदूर रेल्वे येथे निष्काम कर्मयोगी वैराग्यमूर्ती संत गाडगेबाबा जयंती प्रित्यर्थ स्थानिक महिला महाविद्यालय, डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख ज्येष्ठ नागरिक संघ, रुग्णमित्र संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने व संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या संत गाडगेबाबा अध्ययन केंद्राच्या अनमोल सहकार्याने दिनांक 23 व 24 फेब्रुवारीला महिला महाविद्यालयात आयोजित बाबांच्या जीवनातील विविध प्रसंगाच्या दुर्मिळ छायाचित्र प्रदर्शनीचे उद्घाटन अध्ययन केंद्र समन्वयक डॉक्टर दिलीप काळे यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले. ते पुढे म्हणाले की बाबांनी खराट्याने फक्त ग्राम स्वच्छताच केली नाही, तर प्रबोधनात्मक कीर्तनाद्वारे समाजमनाच्या मेंदूतील अंधश्रद्धा, अनिष्ट रूढी, परंपरा, जळमट घाणसुद्धा स्वच्छ केली. स्वतः अशिक्षित असलेल्या बाबांनी बहुजन समाजाला विज्ञानवादी दृष्टिकोन दिला. एवढा महान संत आपल्या भूमीत जन्मला तरी आपण त्यांचे विचार आत्मसात करत नाहीत, आचरणात आणत नाहीत याची खंत आहे. बहुजन समाजाने याचे विचार, त्यांची दशसुमी आत्मसात करून आचरणात आणणे आजच्या काळात गरजेचे असल्याचे प्रतिपादन डॉक्टर काळे यांनी केले. सदर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी असलेले महिला महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर अशोकराव पळवेकर यांनी सुद्धा आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे उद्घाटन ग्रामीण रुग्णालय चांदूर रेल्वे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर आतिश पवार यांनी प्रदर्शनीचे उद्घाटन झाल्याचे घोषित केले. प्रमुख अतिथी ॲडव्होकेट प्राध्यापक मनोहरराव देशमुख, भाई देवीदास राऊत, आरोग्य निरीक्षक अधिकारी सतीश देशमुख, माजी नगरसेवक रमेश वाठ, माजी नगरसेवक सतीश देशमुख, भारत गेडाम यांनी सुद्धा मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमास डॉक्टर वसंतराव खंडार, डॉक्टर श्रीमती सुलभा खंडार, अमोल दुधाट हांडे, अशोक मेश्राम आदींसह शहरातील अनेक गणमान्य नागरिकांनी उपस्थिती दर्शविली. शहर व ग्रामीण परिसरातील बहुसंख्य शाळा, महाविद्यालयाचे शिक्षक, प्राध्यापक, विद्यार्थी, विद्यार्थिनींनी या द्विदिवसीय प्रदर्शनीचा लाभ घेतला. प्रदर्शनीच्या यशस्वीतेकरिता महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर पळवेकर यांनी आणि त्यांचे सहकारी प्राध्यापक सीमा जगताप, प्राध्यापक संजीव भुयार, प्राध्यापक अनिता धुर्वे, प्राध्यापक रश्मी, प्राध्यापक अनिता टिचुकले, प्राध्यापक प्रियंका राऊत, संदीप झोडे यांच्यासह रंजना वगडे मेश्राम, अनिल शास्त्रकार व महाविद्यालयाच्या विद्यार्थिनींनी अथक परिश्रम घेतले. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर अतुल वानखडे यांनी केले. अध्यक्ष व प्रमुख पाहुण्यांचा परिचय प्राध्यापक प्रदीप दंदे यांनी करून दिला. प्रास्ताविक खेळकर तर आभार प्रदर्शन प्राध्यापक अश्विनी बनकर मॅडम यांनी केले. AS news महाराष्ट्रकरिता चांदूर रेल्वे येथून सहसंपादक राजीव शिवणकर.